तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळी पप्पा आणि मी आलोत पोहायला. आम्ही एक हप्ता झाला पोहायला येतो, म्हणजे आता इथून पुढं चालू केलं पोहायला इथून पुढं. म्हणजे अगोदर तर पाऊसच होता आणि पोरं काय सध्याला पोहायला येत नाही, तर पप्पा आणि मीच पोहायला येतात. मग पोरं पण आता चालू करतात पोहायला, पण पप्पा आणि मी आम्ही दोघांनी चालू केले पोहायला. तर आता मी पण जाणार आहे पाण्यात. पप्पा जशी कधी कधी पोहतात, पण आता ह्यावेळेस कंटिन्यू हप्ता झाला पोहायला येतात. आणि विहिरीचं पाणी पण किती वाढले, ग्राउंड लेवल आलंय वरती. चला आता मी पण जाणार आहे पाण्यात. मित्रांनो, आता सगळे गुरं खाते नेपेरची कुट्टी. ह्यांना टाकली नेपेरची कुट्टी. काल नेपेर तोडलं होतं भैयानी, म्हणजे ज्वारी पण होती पण थोडी होती ज्वारी. आणि ही नेपेरची कुट्टी आहे, तर सगळे खात आहेत. तर मित्रांनो, आज सकाळपासून थोडा थोडा पाऊस चालू आहे. बघा रस्त्यावर सगळं पाणी साचले, म्हणजे सकाळपासून पाऊस आहे. तर त्याच्यामुळे आज शेतात पण गेलो नाही आणि गुरं पण चरायला सोडले नाहीत. गुरांना नेपेरची कुट्टी टाकली जागेवर खायला. मग आता थोड्या वेळाने ऊन पडलं ना, मग गुरं जाणार आहेत चरायला, म्हणजे गुरं थोडंसं पाय मोकळा होईल आणि पाणी पण पितील. तर मित्रांनो, गोट्यात फक्त हरण्या आहे, त्याला पण गवत खायला टाकले आत्ता मी. इथे गोटा पूर्ण रिकाम आहे. आज सकाळी 10 वाजल्यापासून पाऊस होता, 1:30 वाजेपर्यंत पाऊस होता. 1:30 वाजता मग पाऊस उघडला. पाऊस उघडल्यावर गावरान गुरं गेले चरायला, जरशा गाय पण चरायला गेल्यात. मग त्याच्यामुळं घरी फक्त म्हणजे खालच्या गोट्यात फक्त हरणे आणि वरच्या गोट्यात आहेत आता हिर्या, खिलरी आणि बैल त्यांच्या जागेवरच आहेत. कारण पावसामुळे कुठं इकडं तिकडं बांधता येत नाहीत गुरं. आणि जे चरायला जातात ते मग नदीच्या कडेने त्यांना असते चरायला जागा. आणि भैया जरशा गाय पण घेऊन गेलाय. तर त्याच्यामुळे आता मी काम आवरतो. आता सध्याला वाजले 4, तर मी नेपेर तोडून ठेवतो. आता हा हरण्याला खायला टाकले, वर बैलांना खायला टाकले, तर त्याच्यामुळे आता नेपेर तोडतो. हे जरशे गुरं चरून आलेत, त्यांना चरून आले गवत खायला टाकले. आणि हरण्या तर किती खाली सांडतोय गवत, काही विषयच नाही त्याचा. हरण्या नीट खाना नारसळ्या, आज काऊन करतो रे? आता इकडं पण वरच्या शेडमध्ये गवत खायला टाकले. पाऊस जरा तिरका आला ना, तर त्याच्यामुळं इकडच्या बाजूने जरा पाणी आलं शेडमध्ये, पण ते काय ना वाळून जाते आणि वासराला बसायला अलीकडे जागा आहे. तसं बैलांच्या खाली पण थोडंसं इकडून उघडं आहे ना, तर नॉर्मल झालं आहे, पण एवढं पण चिखल नाही. बैलांना बसायला जागा आहे, त्यांना पण गवत खायला टाकले बैलांना पण. बैलाला आज शेतातलं काही काम नव्हतं आणि बैलगाडी पण झोपली नाही. खिलरीला पण गवत टाकतोय मी खायला. खिलरीच्या बाजूला थोडं पण पाऊस नाही आला, कारण पाऊस उलट्या बाजून होता. इथं गवत आहे थोडंसं, तरी खिलरीला थोडं थोडं करून टाकावं लागतं, नाहीतर ते पायाखाली घेते.
परत एकदा गवत आणून टाकले, हिरेला टाकले, खिलरीला टाकले. खिलरीला आता बस एवढं तिचं बस होत. ते याच्यातलंच गवत राखणार आहे. खिलरीला एकदमच जास्त टाकले, बाकी बैल पण खात आहेत. आणि हिरेला जरा लांब टाकले, कारण की लय पायाखाली घेतो तो. मित्रांनो, मागच्या 2 दिवसात गावाकडं भरपूर पाऊस पडला आहे आणि पावसाच्या पाण्यासोबत माझी मेहनत पण पाण्यात गेली, कारण की ते समोर डाळिंबाचे झाड आहेत ना, तर त्याच्या बाजूच्या शेतात मी औत आणलं होतं, तेव्हा तिथं आपलं लाकड्या सोडलेलं आहे तिथंच. तर या शेतात मी औत आणलं होतं, त्याच्यानंतर ऊन पडलं नाही आणि 2 दिवस भरपूर पाऊस आला, त्याच्यामुळे हे गवत आहे ना परत चिटकलं जमिनीत. ह्याला बघा, ह्या पांढऱ्या मुळ्या दिसतात ना, थांबा आता दाखवतो. ह्याच्यात ज्या नवीन पांढऱ्या मुळ्या आहेत ना, तर ह्या पाऊस पडल्यावर आल्यात ह्या गवताला, नाही तर ऊन पडलं असतं ते सुकून वाळून गेलं असतं. मग मी ह्या शेताला औत हाणून काही उपयोगच झाला नाही, कारण की हे गवत एवढ्याशा मातीला चिटकलेलं होतं, मग हे वाळूनच गेलं असतं पाऊस नसता आला तर. पण हे बघा, ह्याला परत पांढऱ्या मुळ्याच्या फुटल्यात ना नवीन, तर ह्या पाऊस पडल्यावर मुळ्या फुटल्यात आणि गवत आता परत हिरवं झालं आणि मातीत चिटकायला लागले, म्हणजे परत जिवंत व्हायला लागले हे गवत. तर त्याच्यामुळे ह्या पूर्ण शेताला मी औत हाणून उपयोगच झाला नाही. मला परत एकदा ऊन पडलं नाही 2-3 दिवसांनी, तर परत औत हाणावं लागेल. ह्याच्यात ऊन पडल्यावर डबल औत हाणायचं, मग त्याच्यामुळे सगळी मेहनत तर गई पाणी में. तर तशीच मी कडवळाच्या शेताला पण औत हाणलं होतं ना, तर तिथली पण सगळी मेहनत पाण्यात गेली, कारण की परत तिथलं पण गवत आहे ना, तर ते पण परत चिटकणार. पण आता काय करणार, पावसाला नाही म्हणायचं नाही, कारण की पाऊस लय गरजेचा आहे. आपण पिकं उन्हाळ्यात पण घेऊ शकतो, पण पाऊस नाही पडला तर पावसाळ्याच्या पिकाची पण लय अडचण होती. मग त्याच्यामुळं काय अडचण नाही, फक्त शेतात गवत होऊन द्यायचं नाही. वापसा आला ना की डबल औत हाणायचं, डबल बैलांकडून काम करून घ्यायचं, पण काय अडचण नाही. मग बैलांना पाऊस पडल्यावर खायला पण येतं ना, मग त्या बांधाला गवत हे परत येईल डबल. मित्रांनो, आता बाहेर पाऊस चालू आहे, 2 दिवस झाले भरपूर पाऊस आहे. अगोदरच शेतं सगळे ओलेत आणि तलाव पण पूर्ण भरलेला आहे, शेतात पाणी साचते आणि गरजत आहे पण, विजा पण तेवढ्याच चमकतात, गरजत आहे पण तेवढंच. आणि लय म्हणजे लय पाऊस चालू आहे. 2 दिवस झाले तलाव भरलेला आहे, आपल्या शेतात पाणी साचलेलं आहे. पाण्याला आता म्हणजे जमिनीत जिरायला म्हणजे थोडा थोडा पाऊस आला तर जमिनीत जिरतं, पण मोठा पाऊस आला ना पाणी जमिनीत जिरतच नाही, साचून राहतं.